स्वर्गीय पित्या, जीवनाच्या अनमोल देणगीबद्दल आणि दररोज नवी होणाऱ्या तुझ्या कृपेबद्दल मी तुला धन्यवाद देतो देते. माझे हृदय पाप आणि स्वार्थातून शुद्ध कर, जेणेकरून मी संपूर्ण मनाने तुझी इच्छा शोधू शकेन. येशू ख्रिस्ताचे प्रेम माझ्या प्रत्येक निर्णयाला मार्गदर्शन करो आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने माझ्या जीवनाच्या प्रत्येक भागात तुझी महिमा प्रकट होऊ दे. परमेश्वरा, माझ्या कार्याला आणि दैनंदिन जबाबदाऱ्यांना आशीर्वाद दे, ज्यामुळे त्यांचे फळ चांगले येईल आणि माझ्या सभोवताली असणाऱ्यांसाठी ते आशीर्वाद ठरेल. मला नम्रतेने आणि विश्वासाने सेवा करायला शिकव, जेणेकरून माझी कृती तुझे राज्य उभारेल. गरजू लोकांना आशा, दिलासा आणि शांती देण्यासाठी माझ्या शब्दांना शहाणपण दे. माझे जीवन इतरांना तुझ्याजवळ आणणारे उदाहरण होण्यासाठी मला सहाय्य कर. दुःख भोगणाऱ्यांसाठी माझे हृदय उघड आणि प्रेम व दयेच्या मार्गावर चालण्यासाठी मला सामर्थ्य दे. माझे संबंध तुझ्या कृपेचे प्रतिबिंब बनू दे, ज्यामुळे आमच्या समाजात पुनर्मेल, ऐक्य आणि शांतता वाढेल. हे नित्य पित्या, तूच जीवनाचा स्रोत आणि प्रत्येक आशीर्वादाचा उगम आहेस. तुझ्या वचनांवर मी विश्वास ठेवतो ठेवते आणि माझे भविष्य तुझ्या हातात सोपवतो सोपवते, कारण तुझे संकल्प सदैव उत्तम आणि पूर्ण आहेत. ही प्रार्थना मी येशू ख्रिस्ताच्या नावाने करीत आहे. आमेन.